लोकप्रतिनिधींची खालावत चाललेली नीतिमत्ता या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> लोकप्रतिनिधी ही जनतेचे प्रतिनिधी असतात. तिथं पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, दहा लाख लोकसंख्येचं ते प्रतिनिधित्व करत असतात, ते राज्याचं प्रतिनिधित्व करत असतात. आणि दुर्दैवाची बाब आहे की त्यांना हेच कळत नाही की आपण कसं वागावं. म्हणजे इतक्या खालच्या पातळीला ते जात आहेत की काय असं म्हणायला या ठिकाणी भरपूर वाव आहे. अनेक लोकप्रतिनिधी हे तसं वागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसून येत आहेत. उदाहरणार्थ दाखल का आपण काही निवडक उदाहरण घेऊ. एका लोकप्रतिनिधीनं त्या कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण होतं म्हणून त्या ठिकाणी मारहाण केली. ठीक आहे, जरूर त्यांनी त्याचा निषेध केला पाहिजे, ते चुकीचं आहे, परंतु कायदा हातात घेणं हे लोकप्रतिनि लोकप्रतिनिधींना शोभत नाही. त्यानंतर दोन लोकप्रतिनिधींनी तर त्या कार्यकर्त्यांनी तर विधिमंडळाच्या गॅलरीमध्येच त्या ठिकाणी राडा घातला आणि त्यांनी एकमेकावर एकमेकांवर जाहीर अशा प्रकारचे आरोप हे केलेले आहेत. हे अत्यंत चुकीचं कृत्य या ठिकाणी आहे. तर काही लोकप्रतिनिधी हे मीडियावर या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य जाणून बुजून सोडतायत की काय असंही म्हणायला या ठिकाणी वाव आहे. तर इतकंच नाही तर जे जनतेचे प्रतिनिधी आहेत ते किती बेजबाबदार वागत आहेत त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्या ठिकाणी कृषी मंत्री हे सभागृहामध्ये ऑनलाईन जंगली रम्मी त्या ठिकाणी खेळत होते. त्यांनी स्पष्टीकरण दिलं की माझ्या मोबाईलवर तशा प्रकारची ती जाहिरात आली आणि मी स्किप करत होतो, परंतु त्यांनी वेगवेगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. दुसऱ्या एका बघू एका चॅनलमध्ये ते असं म्हणतात की तो कुणीतरी माझ्या मोबाईलवर डाउनलोड केला आणि मी ते स्किप करत होतो. म्हणजे त्यांना आता उत्तरसुद्धा योग्य प्रकारे देता येत नाही. वास्तविकता हे कृषी मंत्री आणि वादाची मालिका नवीन नाही. त्यांनी एकदा आता असं म्हटलं होतं, म्हणजे शेतकऱ्यांनी सांगितलं की शेतीची पंचनामे करा, पिकाचे पंचनामे करा, तर ते म्हणले की आता ढेकळाचे पंचनामे करायचे काय. एकदा तर असं झालं होतं की ते म्हणाले की भिकारीसुद्धा एक रुपयाची भीक घेत नाही, पण आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. म्हणजे भिकाऱ्यापेक्षा कमी अशा प्रकारचं हीन लेखण्याचं काम हे शेतकऱ्यांना त्यांनी केलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांच्याकडे सोपवलेलं कृषी खातं हे म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे असं त्या ठिकाणी म्हणण्याचं धारिष्ट त्यांनी दाखवलं. ते इतक्यावरच थांबत नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमातून जे स्कीमचे पैसे लोकांच्या खात्यावर येतात त्यावर त्या ठिकाणी लोक कुठेतरी ते लग्नाला वापरतात किंवा वेगवेगळ्या कारणासाठी वापरतात, अशा प्रकारचं काही आक्षेपार्ह वक्तव्यसुद्धा त्यांचं आलेलं आहे. आणि इतकं होताना म्हणजे काल त्या एका पक्षाचे म्हणजे त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष लातूरमध्ये आले होते आणि त्यांना अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांनी एक निवेदन दिलं आणि निवेदन देण्या अगोदर त्यांनी ते पत्ते त्यांच्या टेबलवर टाकले. पहा, त्यांच्या अंगावर पत्ते टाकले आणि टेबलवर टाकले आणि त्यानंतर त्यांनी ते निवेदन घेतलं आणि ते घोषणा देत आले की कृषी मंत्र्याचा धिक्कार असो, निषेध असो. त्यांनी कुठलीही असंसदीय भाषा वापरलेली नाही. मात्र याचा राग धरून त्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना बेदम मारहाण केलेली आहे. म्हणजे हे काय, हे कशाचं उदाहरण आहे? म्हणजे आपण कुठं चाललो आहोत, आपण कुणाचे प्रतिनिधित्व करतो आहोत, आपण सत्तेत आहेत म्हणजे मारहाण करायची का? का म्हणजे लोक फक्त यासाठीच आहेत, फक्त मतदानापुरतेच आहेत? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे येणाऱ्या काळात या ठिकाणी द्यावे लागतील.